नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आलोय गुहागरला आपल्या मित्र शुभमकडे. त्याची लेन्स देऊन झाल्याच्या नंतर मग म्हटलं थोडंसं गुहागर एक्सप्लोअर करूया. आता आपण आलो आहोत गुहागर ST डेपोजवळ. बघा, गुहागर ST डेपोला फक्त आता एक वेलदूर गुहागर म्हणून बस लागली आहे. सो आता गुहागर ST depot तर तुम्हाला दाखवला. ज्यांच्या ज्यांच्या आठवणी असतील गुहागर ST डेपोबद्दल तर नक्कीच त्यांनी कमेंट करून सांगा. आता आपण चाललो आहे गुहागर बीचच्या दिशेने, पण पहिलं आपण आहे ना मध्येच असलेलं आपण श्री व्याडेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि मग पुढे मार्गस्थ होऊ आणि बीचवरती जाऊ. आता व्याडेश्वर मंदिराकडे बघा जाण्यासाठी हा ST depot आणि समोरच श्री व्याडेश्वर मंदिर. इकडे राहण्या खाण्याच्या सुविधा चांगल्याच आहेत या गुहागरमध्ये. तर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला एक्सप्लोअर करू शकता. आता बघा लॉज वगैरे पण इकडे बऱ्यापैकी आहेत, चांगले राहण्याच्या सुविधा आहेत. पहिलं जाऊन आपण श्री व्याडेश्वर देवस्थानाकडे जाऊन दर्शन घेऊया. चला मंडळी, गुहागर डेपो तर पाहून झाला आहे. वरच्या वर एकच ST आहे. तुमच्या गुहागर डेपोबद्दलच्या आठवणी असतील तर कमेंट करून सांगा. इथूनच हार्डली 2 मिनिटाच्या अंतरावरती श्रीदेव व्याडेश्वर देवस्थान आहे. आपण जाऊन आतमध्ये दर्शन घेऊया. तर मंडळी, तुम्ही कधी गुहागरला आलात आणि गुहागर ST डेपोच्या नंतरच पुढे असणारं गुहागर बीचकडे प्रस्थान करण्याच्या अगोदर श्रीदेव व्याडेश्वर देवस्थान आहे. गुहागर फिरण्याच्या अगोदर श्रीदेव व्याडेश्वरांचं दर्शन आवर्जून घ्या आणि गुहागर फिरण्याची मजा घ्या, असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. चला आता मध्ये आतमध्ये जातो आणि दर्शन घेऊन बाहेर येतो, कारण आतमध्ये चित्रीकरण करण्यास किंवा शूटिंग करण्यास बंदी आहे. आलो. तर मंडळी, गुहागरमध्ये आल्याच्या नंतर आवर्जून श्रीदेव व्याडेश्वरांचं दर्शन घ्याच, कारण कसं आहे, इथल्या पॉझिटिव्ह वाईब्स, एक स्पिरिच्युअल एनर्जीचा एक्सपिरियन्स तुम्हाला इकडे मिळतो. एवढी शांतता आणि प्रसन्न वातावरण आहे, असं वाटत नाही मंदिराच्या बाहेरून जाताना की एवढं सुंदर मंदिर आहे. आतमध्ये मंदिर परिसरात खरं तर रस्त्यालगतच आहे. बाहेरचा रस्ता खराब असला तरी मंदिरचा आतचा परिसर नीटनेटका, साफसुथरा आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि इथलं आतलं वातावरण विशेष सांगायचं झालं तर एवढं शांतता आहे ना, भारीच. आणि मेडिटेशनसाठी किंवा दर्शनासाठी किंवा मग अभिषेक करण्यासाठी वगैरे तुम्ही येऊ शकता, पण इथले काही पुजारींची वगैरे परमिशन घेऊन तुम्ही अभिषेक वगैरे करू शकता. तर मला तेवढी माहिती नाही, मी आलोय भर दुपारी, पण देवाचं दर्शन घेऊन आता पुढे मग गुहागर बीचकडे मार्गस्थ होतोय. चला चला मंडळी, श्रीदेव व्याडेश्वरांचं दर्शन झालंय आणि आता आपण गुहागर बीचच्या दिशेने जातोय. बरं, गुहागरला आल्याच्या नंतर एकच डिसअपॉइंटमेंट वाटली. आता बघा, एवढं सुंदर मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला रस्ता बघा कसा आहे, रस्त्याच्या बघा हालत काय आहे. आणि आपण गुहागर कोकण पर्यटन कोकण पर्यटन आपण नेहमीच ओरडत असतो, पण जोपर्यंत असे रस्ते आहेत तोपर्यंत कोकणातलं पर्यटनाचं काही खरं खुरं नाही बाबा, एवढं मात्र खरं.
चला मंडळी, आता आपण आहोत श्रीदेव व्याडेश्वर मंदिराच्या देवस्थानाच्या मागे आणि इथूनच गुहागर बीचला तुम्ही सरळ जाऊ शकता किंवा मग पुढून जाऊ शकतो ना शुभम आपण?
हा, पोलीस ग्राउंड आहे, पोलीस स्टेशनच्या मागे.
हा, पोलीस ग्राउंडच्या इथून पार्किंगला चांगली जागा आहे, मोठी जागा आहे, त्याच्यामुळे तिथेच, आणि खाण्याचे स्टॉल्स पण तिकडे आहेत.
हां, मोठी जागा आहे.
सो चला पहिलं आपण आता गाडी पार्क करूया, आपण पोलीस ग्राउंडला पोहोचूया. गुहागर नगर पंचायत गुहागर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. अरे वा, हे बघा मोटो ब्लॉगर आले आहेत, भारी. TRK ही कुठली?
कावासाकी
वाव, हे BMW GS.
250.
बघा इथून आतमध्ये जायचं आहे. हे बाजूचंच गुहागर पोलीस स्टेशन आणि त्याच्या पाठीमागे गुहागर पोलीस स्टेशनचं ग्राउंड. चला मंडळी, ग्राउंडवरती आपण गाडी पार्क केली आणि थोडं म्हटलं बीचवरती जाऊया. हा हा, मस्तपैकी उंच उंच सुरूची झाडं आहेत आणि काही स्टॉल्स आहेत. खरं तर हे बीचवरती असले पाहिजे होते स्टॉल्स, पण तिथून आता काही CRZ वगैरे काहीतरी कायदा आहे, त्याच्यामुळे इकडे शिफ्ट केली गेली आहे. पण खरी गरज होती तिकडे, कारण तिकडे पर्यटक येऊन मग परत इकडे खाण्यासाठी यावं लागतं. सो पूर्वी दुकानं तिकडे होती. पण बघा, चला गुहागर बीचचा परिसर बघा, झकास. चला म्हणजे गुहागर बीचला आलो आहे, पण आता आतमध्ये जाण्याच्या अगोदर, बीचच्या दिशेने जाण्याच्या अगोदर म्हटलं थोडंसं काहीतरी रिफ्रेश होऊया, काहीतरी कोकणी खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊया. आता ते इकडे बघा, आपण एका स्टॉलवरती आलो आहोत. काय काय आहे तुमच्याकडे?
आवळा कॅन्डी आहे, गोड चिंच आहे, आवळा पेठा आहे, स्टार फ्रूट आहे, चाय गोड कोकम आहे, स्टार फ्रूट आहे,
बरोबर, हे कोकम आहे ना? हां, हे स्टार फ्रूट आहे. तोंडाला पाणी सुटलं हे सगळं पाहून.
आवळा आहे, मसाला आवळा.
हे तुम्ही होममेड आहे की कसं काय, घरच्या घरीच?
हो हो, होममेड Homemade homemade.
अरे वा, कधी आलात ना गुहागर बीचला एंटर करताना ना तुम्ही इथे मस्तपैकी बघा, हे बघूनच तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं असेल, आवर्जून इथे टेस्ट करा. अजून काय काय तुमच्याकडे?
इकडे आपलं हेच आहे, चणे वाटाणे वगैरे आहेत, सरबत आहेत, सोडा आहे.
अरे वा, छान छान. कोकम सरबत आहे का?
हो हो, आहे.
एक कोकम सरबत. तू काय पिणार आहेस? शुभम आहे आपल्यासोबत.
ठीक आहे, चालेल. कोकम सरबत.
कोकम सरबत आणि एक लिंबू सोडा बनवा, स्वीट आणि हे असा Sweet sweet salty.
स्वीट सॉल्टी.
तोपर्यंत हे कितीला आहे?
10-10 रुपये.
10-10 रुपये, फक्त 10 रुपये.
हो हो हो.
आता तोंडाला पाणी.
टाइमपास <laughs> टाइमपास.
हा, आता बघा काय आपण घेऊया, बघूया काय खायचं तुला.
हे ट्राय कर केलं असं ह्यापैकी. हे हा
हे आवळा आहे ना?
हो हो.
आवळ्याचं मस्त आहे, डायजेशनला पण मस्त आहे.
आवळा द्या एक, एक द्या, आम्ही टेस्ट करतो. नंतर मला चिंचणी हे घेऊन जाईन मी घरात. भारीच
चिंच आपली फेमस आहे.
फेमस आहे. अरे वा,
अगदी मुंबई पुण्याची लोक ऑर्डर
द्या, खायचं आहे खायचं. चला आवळा एकदम खाऊया मस्तपैकी.
माउथ वॉटरिंग काय असतं ना, तसं काहीसं झालंय. भारीच. जाताना मी हे सगळं घेऊन जाणार आहे. सोनालीला फार आवडतं. हा हा हा. शुभमने कुठला कोकम आणि आपण मस्तपैकी लिंबू सोडा पितोय.
काय देऊ ताई?
भारी मजा आली. मसाला पण आहे याच्यामध्ये, जिरा मसाला. कसा आहे?
कोकम सरबताला पण टेस्ट आहे सोडा टाकल्यामुळे.
टेस्ट आहे ना, मजा आली.
सोडा
तर चला मंडळी, मस्तपैकी कोकणी मेव्यावरती ताव मारल्याच्या नंतर आता आपण बीचकडे जातोय. बीचमध्ये पण बीचवरती जाऊया, थोडंसं फिरूया आणि परत येऊन मस्तपैकी नाश्ता करूया. आपण कधी इकडे आलात तर आवर्जून ह्या सगळ्या कोकणी मेवाचा आस्वाद घ्या. गावठी चिंच आहे मसाल्यामध्ये मॅरिनेट केलेली, ह्या आवळा पेठा आहे किंवा आवळाचं असं सुकवलेलं आहे. इकडे कोकम, गोड कोकम आहेत नाही, गोड कोकम आहेत.
गोड कोकम आहे,
इकडे आवळ्याचे दोन प्रकार आहेत. मी हा घेतला, मस्त लागला, खारात लावला.
हे स्पेशल काजू कॅन्डी.
काजू कॅन्डी,
ही काजू कॅन्डी, काजूच्या बिया असतात की बोंडाचं?
बोंड बोंड.
अच्छा, काजू कॅन्डी आहेत.
140 आहे, 130 ला आहे ते.
बघा, हे कोकणी मेवा आहे. छोटे छोटे पॅकेट्स आहेत. किती किती वाले आहेत ते?
10-10 रुपये.
फक्त 10-10 रुपये. चव घ्यायची आहे कोकणी मेव्याची तर आवर्जून हे ट्राय करा बीचवरती आल्याच्यानंतर. भारीच चकास.
म्हणून लिमिटेड ठेवले.
चला बीचकडे जाऊया.
10 रुपयात मजा करतात.
तर मंडळी, हा आहे guhagar beach, Konkan किनारपट्टीला सगळ्यात लांब असलेला beach असं सांगितलं जातं, बरोबर ना शुभम?
हो, जवळजवळ याची लांबी 7 किलोमीटर पर्यंत आहे, म्हणजे अगदी अजगरीच्या टोकापासून ते बागीच्या टोकापर्यंत.
सगळ्यात मोठा beach आहे ना? बरोबर बरोबर. चकास. संध्याकाळची वेळ, अजून सूर्यास्त व्हायला वेळ आहे, सनसेट व्हायला वेळ आहे, तरी देखील काही पर्यटक तिकडे आपल्याला पाहायला मिळतात आंघोळीसाठी. पण आंघोळीसाठी तेवढा सेफ नाही आहे ना रे?
नाही आहे सेफ. आणि आता खूप स्ट्रिक्ट केलं, जसं की मागच्या वेळेला पण तुला मी बोललो होता की लाईफगार्ड वगैरे ठेवलेत आणि त्यांचं पण काम कठीण होऊ नये म्हणून आहेत ना, शक्यतो पाण्यामध्ये एक सर्टन लेवल असते की तेवढ्या लिमिट च्या बाहेर कोण जात असेल ना पाण्यामध्ये तर त्याला बाहेर येण्यासाठी वगैरे प्रवृत्त केलं जातं किंवा त्याला असं बोलवलं जातं बाहेर, मग तिथपर्यंत स्वतः लाईफगार्ड वगैरे जातात.
हा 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 बरोबर
आणि हे सगळ्या गोष्टी नगरपंचायत आणि गुहागर पोलीस स्टेशनकडून करण्यात आल्या, कारण जेणेकरून सतर्कतेचा इशारा.
बरोबर बरं. पाणी इथपर्यंत येतं, भरती इथपर्यंत येते, याच्या वरती नाही येत ना?
हां, भरतीच याच्यावरती नाही.
बरोबर. पण मग याच्यावरती दुकानं पाहिजे होती, एकच इकडे मला कमी वाटली. इकडे बघा दुकान आहेत ना पलीकडे आहे, म्हणजे आलेला पर्यटक फार फार तर इथपर्यंत येऊ शकेल.
हो,
सगळ्याच कोकण किनारपट्टीला मी जेव्हा बघितलं बीचवरती दुकानं किंवा शॅक्स असतात किंवा स्टॉल्स असतात छोटे छोटे, पण इथे तसं नाही आहे.
येस येस, शॅक्स असेल. हां,
गुहागरमध्ये फक्त एक आल्यानंतर गुहागरकरांना जर वाईट वाटलं तर खरंच सॉरी, कारण इथे दुकान असली पाहिजेत, इथे शॅक्स असले पाहिजेत.
वाट
हा, पण ते कसं परमनंट नाही बांधू शकत.
परमनंट नाही बांधू शकत.
असे झाडाच्या म्हणतात ना, नारळाच्या झावळ्या वगैरे असतात, असे सगळ्याच ठिकाणी आहेत कोकण किनारपट्टीला.
हां, आहेत आहेत ना ते उलट पहिल्या.
बऱ्याच अशा बीचवरती ही सुविधा आहे. तर पर्यटकांना ती सोय, खाण्यापिण्याची सोय बीचवरतीच अवेलेबल झाली तर बरं वाटतं.
हां, समोर सनसेट पण बघता येतो.
सनसेट पण बघता येतो, एन्जॉय करतात, लहान मुलं बसू पण शकतात.
पहिले दादा ॲक्च्युली काय झालं की या ठिकाणी होतं, पण प्रशासनाच्या काही नियमांमुळे ना, अतिक्रमणाच्या उद्देशाने, हां, त्या उद्देशाने वगैरे ही दुकानं पाडण्यात आली.
हां, CRZ
पण माझं मत असं होतं की जसं तू आता म्हणालास ना की चिऱ्याचं बांधकाम वगैरे होत असेल तर ते न करता आता परत त्यांना इथे उभं करत दिलं असतं ना, त्याच्यामुळे गुहागरचा पर्यटन स्टॉल्स हां दिले असते ना, माध्यमातून वगैरे दिले असते तर.
छोटे परमनंट स्टॉल्स वगैरे असे दिले असते गव्हर्नमेंटने किंवा नगरपंचायतीच्या माध्यमातून किंवा होऊ शकलं असतं. पॉसिबल आहे. पर्यटनाबद्दल विचार करत असेल गुहागरचे सिस्टीम तर नक्कीच हे पॉसिबल होऊ शकतं, होऊ शकतं.
हा
पण आता ते करणं किंवा न करण्यावरती या दोन बाजू आहेत, पण होऊ शकतं.
हा, दोन बाजू
कोकणातल्या इतर किनारपट्टीला असे स्टॉल्स आहेत, फक्त गुहागरमध्ये नाही आहेत.
स्टॉल्स आहेत का गुहागरमध्ये नाही, त्याचं कारण आणि त्याचं काय झालं की पर्यटनावर त्याचा परिणाम होतो.
परिणाम होतो, पर्यटक थोडंसं कंटाळून जातो, आतमध्ये जायला लागतं खायला, तिकडे परत येऊन परत भिजावं लागतं.
कमी का, हा कंटाळून जातो.
या सगळ्या सुविधा जर प्रोव्हाइड केलं तर गुहागरच्या पर्यटनाच्या रेव्हेन्यूमध्ये मात्र नक्कीच वाढ होईल.
इथे आलं की इथले सनसेट वाढ होईल.
गुहागरचा समुद्रकिनारा स्वच्छ आणि सुंदर आहे. थोडंसं रिस्की आहे, आतमध्ये कधी आलात मंडळी तर पोहायला जाऊ नका, असा उंच समुद्रकिनारा आहे असं म्हणून सांगितलं जातं. पण इकडे लाईफ गार्ड्स वगैरे असतात. आपल्या छोट्या मुलांना एकदम आतमध्ये घेऊन जाऊ नका, बस एवढीच विनंती. आणि आम्ही तुम्हाला इकडे आल्याच्या नंतर पोहायला जा असं बिलकुल रेकमेंड करत नाही. फक्त पर्यटक म्हणून याल तेव्हा बघून देखील असे नजारे बघून देखील तुम्ही पर्यटनाचा आनंद घेऊ शकता. मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल हा सूर्य आहे, तर हा सूर्य नाही, हा समुद्र किनारा आहे. त्याच्यावरती आलेली पाण्याची लाट आहे आणि ते सूर्याचं प्रतिबिंब, वरच्या सूर्याचं प्रतिबिंब इकडे पाण्यात पडलंय. बघा किती क्रिस्टल क्लिअर आहे, जबरदस्त, झकास. तर तिकडे काही पर्यटक आहेत, आतमध्ये गेलेत, पण नक्कीच लाईफ गार्डच्या माध्यमातून त्यांना देखील सूचना देण्यात येत असाव्यात. मंडळी, हा beach आणि इकडे बघा मोठी मोठी सुरूची झाडं आहेत. खरं तर हे आहेत ना झाडं उंच उंच का असतात किंवा समुद्रकिनारी का असतात, तर वाऱ्याचा वेग प्रचंड असतो. समुद्रकिनारीची गावं कधी कधी वादळामुळे उडालेली किंवा मग अक्षरशः घरं उडून गेलेली आपल्याला ऐकायला किंवा पाहायला मिळतं. मी तर म्हणतो की एकदा एवढं मोठं वादळ झालेलं की सुरूची झाडं पण उडून गेलेली मोठे मोठे, है ना, 100-100 200-200 वर्षाची झाडं जी रूट धरून असतात ती पण गेलेली.
होय होय. I think फॅन वादळ म्हणून.
इवन हरिहरेश्वर, केळशी त्या बाजूची, हे ते तेवढं आदळलं नाही ते वादळ, आहे ना, नाहीतर ही सुरूची झाडं आपल्याला पण पाहायला मिळाले नसते.
नाही नाही नाही,
पण नक्कीच वाऱ्याचा वेग कमी करतात आणि वाडी वस्तीमध्ये तेवढं वाऱ्याचा वेग जात नाही समुद्रकिनाऱ्याचा, त्याच्यामुळे सुरूची झाडंही असायलाच हवीत समुद्रकिनारी.
जात नाही. हा,
तर मंडळी, गुहागर बीचवरती फेरफटका झालाय आणि संध्याकाळचे वाजलेत बरोबर 4, 4:30 आणि आपण म्हटलं की थोडंसं आता फेरफटका झाला, थोडा नाश्ता वगैरे करूया. परत एकदा आलो आहे, जो आपण कोकणी मेवा खाल्ला ना त्या स्टॉलला परत जाऊया आणि स्टारफुल खाऊया. स्टारफुल खाण्याची बऱ्याच दिवसाची इच्छा होती, शाळेत असताना स्टारफुल वगैरे आपण खाल्लेलं, पण आता फायनली गुहागर बीचचं स्टारफुल खाऊया.
बघा पाठीमागे मस्तपैकी असं आहे ना, समुद्र तर तिकडे आहे, पण इथे ना एक छोटासा ओवळ आहे पाण्याचा. मे बी पाण्याला सांडपाणी जाण्याची व्यवस्था आहे, पण पाणी पण आता बघा पावसाच्या दरम्यान किती क्रिस्टल वाटतंय, छान वाटतंय. आता हळूहळू गढूळ होणार आहे पाणी, कारण जसं जसं ऊन वाढणार तसं तसं गढूळ होणार. पण सांडपाण्याची व्यवस्था असण्यासाठी केलेलं हे व्यवस्था पण असावं असं मला तरी वाटतं. पण बघा इथे फोटो काढायला ना भारी स्पॉट आहे. पाठचं असं मस्त की वाहळ दिसतो आणि फोटो छान येतो. आता हा व्ह्यू कसा वाटतो तुम्हाला आवर्जून कमेंट करून सांगा. चला मंडळी, बीचवरती आता फेरफटका मारून झाला आणि परत एकदा आपण आपला कोकणी मेव्याचा स्टॉल जो होता मगाशी आपण जिथे आवळा खाल्ला आणि सोडा वगैरे खाल्ला, वैष्णवी फ्रुट्स तिथे आलोय आणि आपण हे स्टारफुल घेतलंय. बघा मस्त वाटतं खायला, मजा येते, आवडीचा विषय. अरे पडलं असतं. शुभम चालू कर. चला तोंडाला पाणी सुटले राव. हा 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 हा, मजा आली. स्टारफुल खाण्याची मजा काही वेगळीच आहे.
तरी पण ह्यात सुद्धा मस्त लागतो, ह्या मसाला सुद्धा मस्त लागतो.
चला मंडळी, मस्तपैकी छान असा फेरफटका झाला आहे गुहागर बीचवरती. थोडीशी भूक लागली होती, पण थोडीशी भूक आवरती घेतली. म्हटलं थोडं संध्याकाळ होऊ द्या, आपण संध्याकाळी मस्तपैकी रगडा पेटीस किंवा पाणीपुरी किंवा भेळपुरी खाऊया. पण त्या अगोदर म्हटलं थोडं स्टारफुल खाऊया. मजा आली स्टारफुल वगैरे खाऊन. असं कोकणी मेवावरती चटपटीत काय मिळालं ना तर भारीच वाटतं. आता आपण आलो आहे अन्नपूर्णा स्नॅक्स कॉर्नरमध्ये. इकडे तसे सगळे स्नॅक्स कॉर्नर आहेत, चायनीज वगैरे पण आहे, पाणीपुरी आहे, शेवपुरी, भेळपुरी सगळंच आहे. इथे स्टॉल्स बरेच आहेत, पण आपण आल्याच्या नंतर अन्नपूर्णामध्ये खातो, कारण आपण बऱ्याच वेळ येतो आणि इथली चव आपल्याला माहिती आहे. चला, नाही दही एकामध्ये, समोस्यामध्ये दही टाका बरं. आपण आता ऑर्डर दिली आहे दही समोसा. काय इकडे स्पेशल आहे?
समोसा चाट स्पेशालिटी फक्त इथेच मिळतं गुहागरला.
समोसा चाट इकडे स्पेशालिटी. आणि मी दरवेळी येऊन तो खातो, पण यावेळी मी विसरलो, नाव विसरलो.
हां हां,
आणि एक शुभमसाठी आपण, कारण शुभम दही खात नाही.
शेवपुरी सांगितलं. खात नाही,
<laughs> का रे असं का?
पहिल्यापासून सवयच नाही खायची त्यामुळे.
सवयच नाही असं. चला अन्नपूर्णामध्ये आलोय तर आता मस्तपैकी ताव मारूया या सगळ्या गोष्टीवरती. चला मंडळी, अन्नपूर्णाचा मस्तपैकी समोसा चाट आलाय आणि शुभमने मागितलेली शेवपुरी.
शेवपुरी
चला दही चाटवरती ताव मारूया मस्तपैकी. हा हा हा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या चटणी मिक्स आहेत मस्तपैकी. पाणीपुरीचं पण पाणी टाकलंय. हां, पाणीपुरीचं पाणी आहे, अजून वाटाणा आहे, रगडा आहे आणि समोसा आहे. हे इथे आल्याच्या नंतर खाल्लं नाही तर नक्कीच तुमची गुहागर ट्रिप अपूर्ण राहील असं मला तरी वाटतं, कारण हा समोसा चाट इथला फेमस आहे.
आणि हा एक स्पेशल आहे.
है ना शुभम? हां हां, अजून पण तीच चव म्हणजे आम्ही पहिल्यांदा बाईक राईडमध्ये खाल्लं होतं ते पण आणि तशी पण भारी, जबरदस्त.
मजा आली. तर मंडळी मस्तपैकी छान असं अन्नपूर्णाचा समोसा चाट खाल्लाय आणि भारीच लागला. बरं, आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नमस्कार, काय नाव दादा आणि तुमचं?
नमस्कार. दीपक खितले. सोहेल शेख.
बरं, आमचे हे व्हिडिओ बघतात आणि खास चिपळूणवरून फिरायला.
हो बघ. हो.
बरं, चिपळूणवरून हार्डली किती अर्धा एक तासाच्या अंतरावरती असलेलं एवढं beach आहेत आणि भारी वाटतं ना फिरायला.
हो, एक तास लागतो. हो, एक तास. एकदम भारी वाटतं.
अच्छा, अरे भेटून छान वाटलं बाबा.
तुमच्याशी भेटून पण खूप चांगलं वाटलं.
चला मंडळी, बरोबर संध्याकाळचे वाजलेत 5:15 5:30 आणि म्हटलं की आता आपण इथेच आवर्त घेऊया, कारण आपल्याला घरी जायचं आहे आणि घरी जायला काळोख होईल. तर मंडळी भारी झालं ह्या गुहागर भेटीमध्ये, मस्तपैकी guhagar beach बघितलं, अन्नपूर्णाचं चाट भेळ खाल्लं आणि थोडंसं म्हटलं ना समुद्रकिनारी फिरण्याचा आनंद घेतला. सो भारीच वाटलं. सो चला मंडळी, हा तुर्तास व्हिडिओ आपण इथेच थांबूया. गुहागर भेटीमध्ये आलात तर नक्कीच इकडे या स्टॉल्सला भेट द्या, भारीच चाट वगैरे मिळतं. तो आता आपण घरी जातोय आणि हा व्हिडिओ आपण इथेच आवरतोय. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.